हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण भूमितीचंच बघूया थोडंसं. तर ही रेषा आहे आणि ती हे बघा, हे दोन त्याच्यावर बिंदू दिलेत, ती दोन्ही टोकाने वाढत जाते. तर दोन बिंदूतून एकच रेषा जाते. हे बघा, दोन बिंदूतून एक आणि एकच रेषा जाते आणि ती दोन्ही बाजूने अनंत वाढत जाते. ती सांगता येत नाही किती वाढत जाणार, ती वाढतच जाते. त्याच्यामुळे फक्त हा प्रश्न असा येणार की दोन बिंदूतून किती रेषा काढता येतात? तर दोन बिंदूतून एक आणि एकच रेषा काढता येते, ती दोन्ही टोकांनी वाढत जाते. हे बाण मात्र काढायला विसरायचं नाही. हं. आता हा एक बिंदू आहे आणि हे त्याच्यातून किरण गेले आहे, त्याला किरण म्हणतात. कितीही ते अनंत अन असंख्य असतात, किती असंख्य, कितीही तुम्ही काढू शकतात असे, कितीही म्हणजे कितीही. जशी सूर्याची किरणं मोजता येत नाहीत तसे हे सुद्धा मोजता येत नाहीत. तर एका बिंदूतून असंख्य किरणे जातात आणि ती एका बाजूने वाढत जातात. आता हा रेषाखंड खंड हा मात्र ठराविक माप असतं ह्याचं. ए बी हा रेषाखंड आहे, दोन बिंदूतून जातो, तो वाढत जात नाही. आता किती आहे तो मोजूया आपण. हां, इथे झिरो ठेवा, झिरो या एका बिंदूवर हा झिरो आणि इथपर्यंत म्हणजे चार, चार सेंटीमीटर, हा चार सेंटीमीटर आहे. म्हणजे आपल्याला जेवढं माप देतात तेवढं हा काढायचा आहे. आता आपण हा कोन मोजूया. हे कोन किती आहेत ते मोजूया. या प्रत्येक कोनाला याला नाव दिलेलं आहे बघा. तर कसे मोजायचे? एक दोन तीन चार असे नाही मोजायचे, चुकणार ते. तर कसे मोजायचे बघा. इथे ठेवायची पेन्सिल, इथपर्यंत यायचं. ए कोन ए बी पी लिहून घेऊया आपण. कोन ए बी पी. हं. नंतर इथेच पुन्हा पेन्सिल ठेवायची, ह्या किरणावर जायचं. कोन ए बी क्यू, कोन ए बी क्यू झालं. आता कोन ए बी आर, कोन ए बी आर. आता कोन ए बी सी, कोन ए बी सी. हे आता एवढे कोन झाले. आता काय करायचं, ह्याला बाजूला ठेवायचं, हे हिसाबात घ्यायचं नाही, विचारातच घ्यायचं नाही. आता इथून मोजायचं. कोन पी बी क्यू, कोन पी बी क्यू असं लिहून ठेवायचं म्हणजे गोंधळायला होत नाही. कोन पी बी आर, कोन पी बी आर. आता हा कोन पी बी सी, कोन पी बी सी. आता ह्याला सोडून द्यायचं, पूर्ण झाले ना. आता ह्याला सोडून दिलं, आता इथून घ्यायचे कोन क्यू बी आर असा जवळचा पहिला घ्यायचा. कोन क्यू बी आर इथे लिहूया. हां, कोन क्यू बी आर, कोन क्यू बी आर. नंतर कोन क्यू बी सी, कोन क्यू बी सी झाले. आता ह्याला सोडून द्यायचं, आता इथे घ्यायचं कोन आर बी सी, कोन आर बी सी. आता किती झालेत कोन? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर आपले ह्या आकृतीत, वरील आकृतीत दहा कोन आहेत आहेत. वरील आकृतीत दहा कोन कोन आहेत. तर अशा प्रकारे आपण हे कोन मोजलेले आहेत. आलं लक्षात? समजलं का? चला आता जर हे आवडलं असेल तुम्हाला शिकवण्याची पद्धत तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओत.